डोंबिवलीतील खड्ड्यांवर मनसेचा अनोखा निषेध. मानपाडा रोडवरील खड्ड्यांमुळे झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रशासनाविरोधात आंदोलन छेडले. सर्वेश सभागृहासमोर रस्त्यावर बसून मनसैनिकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात श्री गणेशाची आरती केली आणि खड्ड्यांना हार घालून निषेध नोंदवला. KDMC व लोकप्रतिनिधींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनादरम्यान अधिकारी आल्यानंतरही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने मनसैनिकांचा संताप वाढला. गणेशोत्सव जवळ आला असून नागरिकांना खड्ड्यांचा त्रास होऊ नये म्हणून मनसेने प्रशासनाला इशारा दिला.
च्या तारखा बदलतील, रक्षाबंधनच्या तारखा बदलतील, परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे KDMCनी कित्येक वर्षे आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्याच्यावर टेंडर काढून आपले खिसे भरलेत, आपले घर भरलेत आणि डोंबिवलीकरांच्या माठी गोठा आदळलेला आहे, खड्डे दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल, एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात, नारळ फोडतात, पण त्या खड्ड्याच्या मध्ये जे दुर्घटना घडते, जे सर्वसाधारण नागरिक पडतात, सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात, अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही, कुठलाही अधिकारी जबाबदारी घेत नाही. खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा चिखल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक खूप भविष्यामध्ये हे उडवतील असं आम्हाला वाटतं.